शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे कंपन्या ऍड होण्यास सुरुवात झालेली आहे. आता यूट्यूबवर असेल किंवा इतर कोणत्या माध्यमातून असेल, कोणीही कंपनी कधी ऍड होईल हे सांगू शकत नाही. पण आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला 100% खात्रीने सांगतो की कंपन्या कधी ऍड होणार आहेत. तर आपण सांगितलं होते कंपन्या ऍड होऊन आपल्या मेंबरशिप ग्रुपवर आपण सर्व मेंबरला सांगितलं होते की नवीन कंपन्या निवडू नका, चांगल्या कंपन्या, टॉपच्या कंपन्या ऍड होणार आहेत. तर आज Ecozene कंपनी ऍड झालेली आहे. तर Ecozene कंपनी ऍड झाल्यानंतर भरपूर ठिकाणचा कोटा लगेच संपलेला आहे. आता भरपूर जिल्ह्यातील कोटा इकोजेनचा दाखवत नाही. आता आपल्या ग्रुपमध्ये 100% सिलेक्शन झाले Ecozene कंपनीचं. आणि बऱ्याचशा ठिकाणी कंपनी दाखवली, काही ठिकाणी कंपनी दाखवली नाही, पण आपल्या ग्रुपवर आधीच माहिती असल्यामुळे भरपूर लोकांनी Ecozene कंपनी निवडलेली आहे. तर ज्यांना ज्यांना Ecozene कंपनी निवडायची आहे, जे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये ऍड आहेत, ज्यांना ज्यांना Ecozene कंपनी निवडायची नाही, इतर कंपनी निवडायची असेल, जसे की शक्ती, जैन, ओसवाल व इतर कंपनी असतील, तर या कंपनीही ऍड होणार आहेत. त्याचीही माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला 100% भेटणार आहे. आपला महाराष्ट्रातील एक नंबरचा ग्रुप आहे, जे तुम्हाला कंपनी येण्या अगोदर काही वेळ माहिती देतो, कंपनी आल्याबरोबर माहिती देतो. ही सर्व्हिस फक्त आणि फक्त आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला पाहायला भेटेल. अजूनही आमचा ग्रुप तुम्ही जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, फक्त काही मेंबर ऍड होऊ शकतात. लवकरात लवकर जॉईन करून ठेवा, नंतर आपला ग्रुप तुम्हाला जॉईन करता येणार नाही. आपल्या ग्रुपवर दोन ग्रुपवर सध्या 2000 पेक्षा जास्त मेंबर आहेत. आपण ज्या प्रकारची सर्व्हिस देतो त्यानुसार आपल्याला एवढं जे आहे ते लोकांचं प्रेम भेटलेलं आहे, एवढे लोक आपल्याला जे आहे ते <clears throat> join करत आहेत. कारण की याच्या अगोदर पण आपण कंपनी येण्या अगोदर पण माहिती दिली होती. आता कंपनी कधी येणार ही माहिती फक्त आणि फक्त आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला भेटू शकते. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे की ज्यांनी ज्यांना कंपनी चांगली निवडायची त्यांनी आपल्या मेंबरशिप ग्रुप जॉईन करून ठेवा. त्यानंतरच लगेच कंपनीचा रिझल्ट आपण दिलेला आहे, कंपनी ऍड झालेली आहे, माहिती दिलेली आहे. आपल्या ग्रुपवर आधीही आपण सर्वांना सांगितले होते की जे नवीन कंपनी आहेत त्या निवडू नका, चांगल्या कंपनी ऍड होणार आहेत. त्याप्रमाणे आजपासून Ecozene ही चांगली कंपनी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना Ecozene कंपनी निवडायची असते. इकोजेनचं मटेरियल चांगलं आहे, इकोजेनची सर्व्हिस काही काही ठिकाणी जरा जे मटेरियल आहे ते लेट भेटतं, पण इकोजेनचं मटेरियल आहे ते टॉप क्वालिटीचं आहे, चांगलं मटेरियल देते Ecozene. आणि सौर ऊर्जा क्षेत्रातील जी टॉपच्या कंपन्या आहेत त्यामध्ये Ecozene कंपनी येते. तर ही कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून भरपूर लोकांनी निवडली आहे. सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी कंपनी निवडली आहे त्यांचं सर्वांचं अभिनंदन. ज्यांना इतर कंपनी निवडायची आहे त्यांना आपल्या मेंबरशिप ग्रुपवर 100% खात्रीशीर माहिती भेटणार आहे. तर ही गोष्ट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. अजूनही कंपन्या ऍड होणार आहेत, येणाऱ्या काळात कंपन्या ऍड होतीलच. ज्यांना चांगली कंपनी निवडायची आहे, शक्ती, जैन, Ecozene तर आता ऍड झालेली, Crompton असेल, जैन असेल, GK असेल, यासारख्या कंपन्या निवडायच्या आहेत त्यांनी आपला 100% ग्रुप जॉईन करा. कारण की ग्रुप मार्फतच तुम्ही कंपनी निवडू शकता. कारण की इकोजेनचं पण भरपूर ठिकाणी मला शेतकऱ्यांचं आत्ता मेसेज येत आहे की सर आम्हाला माहितीच पडलं नाही. तर मी त्यांना बोलतो की तुम्ही ग्रुप अगोदरच जॉईन केला असता तर तुम्हालाही कंपनी निवडता आले असते. आपल्या बाबतही असं घडू नये.
नंतर तुम्ही मला मेसेज करताल की सर मला माहिती पडलं नाही, कंपन्या येऊन गेल्या. तर आपल्याबाबत असं होऊ नये त्यासाठी ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण की ज्या टॉपची कंपन्या आहेत ती प्रत्येक वेळेस सांगत असतो या महिन्यामध्ये ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचा कोटा कमी आहे. आता लवकरच बाकीच्याही कंपन्या ऍड होतात, त्याचीही अपडेट आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला भेटेल आणि त्याच्या अगोदर आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.